छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी बाजूला त्यांच्या बाजूला मोहोळ आणि पेणू जिल्हा परिषद गटातील आणि पंचायत समिती गटाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेला उपस्थित शिक्षण मंत्री दादा भुसेजी जिल्हा प्रमुख चरण चौरे सिद्धिताई वस्त्रे नगराध्यक्ष रमेशजी महाराष्ट्र साईनाथ भाऊ अभंगराव सचिन सुरवसे संतोष पाटील सुनील पाटील बाळासाहेब चोरे प्रकाश गवळी संगीता वसेकर दीपक गवळी स्वाती गवळी समाधान पाटील बाळासाहेब भोसले अक्षय सावंत दिगंबर चौरे चेतन गवळी व्यासपीठावरील सर्व आपल्या युतीमधील सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणीं आणि लाडक्या भावानं तिकडे पण लाडके भाऊ आहेत तिकडे लाडके भाऊ इकडे आहेत तिकडे आहेत सगळीकडे मी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलो येत्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकांमध्ये उमेदवार आपले जे आहेत युतीचे त्यांना विजयी करा म्हणून मी आपल्याला सांगायला आवाहन करायला विनंती करायला आताच आपण दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादांना श्रद्धांजली वाहिली आहे एक दुःखद घटना महाराष्ट्राने पाहिली आहे आमचा सकारी अतिशय सडेतोड स्पष्ट वक्ता गेल्याचं दुःख आहे आणि अशा प्रसंगात निवडणुकांचा प्रचार करण्याचं कठीण काम देखील आपल्याला करावं लागत करा या ला। निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत नेत्यांच्या निवडणुका झाल्या लोकसभा विधानसभा आता हे सगळे व्यासपीठावर आपले सर्व कार्यकर्ते आहेत समोर बसलेले कार्यकर्ते आहेत आणि हेच कार्यकर्ते आपल्याला निवडणुका जिंकून देत असतात हा खाली बसलं चांगलं एकदम खाली बसा येऊ द्या पोलीस त्यांना पुढे द्या त्यांना पुढे येऊ द्या पुढे येऊ द्या एवढ्या एवढ्या बसूया बसा खाली बसा भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी बराच टाइम उपस्थित आहात आणि ही निवडणूक मी म्हणत होतो कार्यकर्त्यांची आहे आणि खऱ्या अर्थाने मोळ आणि पेनूर हे गट आहेत ना आपले पेनूर जिल्हा परिषद आणि नरखेड जिल्हा परिषद आणि मोळ मोळ तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मी आपल्याला एवढंच सांगतो या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आमच्या नेत्याने या निवडणुकांमध्ये आम्हाला निवडून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलोय आप की आपले जे उमेदवार आहेत उमेदवारांची नावं देईल बाबा म्हणून प्रियांका आणि जे उमेदवार आहेत आज तू शकता आहे काय सगळ्यांची नावं दे ना बर ठीक आहे नंतर द्या मी बोलतो आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना विनंती मी करायला आलोय मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली लेख लाडकी लखपती योजना आपण सुरू केली मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला मुलींना उच्च शिक्षण आपण शंभर टक्के मोफत केलं शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये केंद्राचे सहा हजार रुपये आपले सहा हजार रुपये देण्याचा शेतकरी सन्मान योजना आपण निर्णय घेतला पीक विमा योजनेमध्ये सवलत दिली अनेक योजना आपण केल्या युवकांसाठी केल्या बहिणींसाठी केल्या भावांसाठी केल्या शेतकऱ्यांसाठी केल्या आणि या योजना सगळ्यात लाडकी बहीण योजना ही आवडती योजना माझी आहे आणि ती योजना सुरू करताना अनेक संकट अडथळे आले तुम्हाला माहित आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला वर्षाला किती खर्च आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आपल्याला भरावे लागतात पण आम्ही थांबलो नाही आम्ही घाबरलो नाही आम्ही धाडस केलं हिंमत दाखवली की लाडकी बहीण योजना सुरू झाली पाहिजे आम्ही देखील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलाय सर्वसामान्याचं दुःख काय ते आम्ही जवळून पाहिलंय आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ही योजना सुरू करायचा निश्चय आम्ही केला काही लोक कोर्टात गेले काही लोक म्हणाले हे फक्त चुनावी जुमला आहे हे काय होणार नाही परंतु तुमचा तु तु लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता एकनाथ शिंदे आम्ही ठरवलं की ही योजना राबवायची आणि आपल्याला हेही सांगतो कुणी माईकाला लागला तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही मला काही लोक विचारतात निवडणुकीमध्ये तुम्ही तर एकवीसशे रुपये सांगितले बोला हो सांगितले योग्य वेळी तेही आम्ही देणार तिथेही मागे हटणार नाही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलंय बोला हो तेही आम्ही दिलंय तेही योग्य वेळी आम्ही राबवणार एक बैठक मुख्यमंत्र्यांची आमची झाली आहे एक कमिटी गठीत केली आहे आव्हाड आल्यानंतर त्याला देखील आम्ही निर्णय घेणार शेतकरी आमचा केंद्रबिंदू आहे शेतकरी आमचा मायबाप आहे अन्नदाता आहे या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा माझ्या लाडक्या बहिणींचा आहे हे काय आम्ही जे करतोय हे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे कितीतरी लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करतात काही लोक आपल्या प्रपंचाला आधार देतात काही लोक आपल्या मुलाबायांच्या फिया भरतात काही लोक औषधोपचार करत आहेत कितीतरी अशा सक्सेस स्टोरी आहेत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली आणि तेच त्यांचं पोट आहे ती त्यांची जळजळ मळमळ आहे तुम्ही तर एक रुपया दिला नाही अतिवृष्टी झाली पाणी गेलं सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं काही नाही दिलं पण आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज सरकारनं दिलं शेतकऱ्याच्या माग उभे राहिलो तेव्हा आम्ही सांगितलं शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही त्याप्रमाणे आम्ही मदत केली आणि म्हणून आम्ही देणारे आहोत आम्ही घेणारे नाही या एकनाथ शिंदेने अडीच वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्र फिरला बांधावर गेला शेतावर गेला जिथं आपत्ती संकट आलं तिथे एकनाथ शिंदे पोहोचला आणि म्हणून मला पद येता जातात पुन्हा येतात पण मला जी महाराष्ट्राने ओळख दिली या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्यात मोठी ओळख आहे सगळ्या फरांपेक्षावरती ओळख आणि म्हणून मला समाधान आहे आनंद आहे जिथं महाराष्ट्रामध्ये जातो तर माझ्या लाडक्या बहिणी आशीर्वाद द्यायला उभ्या असतात त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव मी बघतो माझे लाडके भाऊ शेतकरी उभे असतात त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव मी बघतो एक प्रेम एक जिवाळा आपुलकी जाणवते हेच ती कमाई आमची हीच आहे अरे किती पैसे कमवले किती प्रॉपर्ट्या कमवल्या कोण बघायला जात नाही पण किती माणसं कमवली किती माणसांचं प्रेम कमवलं हे महत्वाचं आहे ते कमवायचं काम आम्ही करतोय ही आमची कुठ नाही आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगेन की या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्हाला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा बेळता जाऊन आलो त्याला आपणच जे निधी लागलाय आणि त्याचबरोबर ऐंशी लाखाचा खर्च चरणराज सर्व मंडळींनी केला अमगर अपर तहसील कार्यालय रद्द स्थगिती आदेश दिला मोहन नगर परिषद जिंकली तुम्ही भगवा त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने साडेचारशे कोटी रुपये माझ्या लाडक्या फैन भावांना दिलं सत्तर ते ऐंशी हजार रुग्णांचे प्राण वाचले हे कुणासाठी पैसे हे पैसे तुमचे आहे आणि हे पैसे तुमच्या अडचणीसाठीच दिले पाहिजे आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे त्यासाठी आमचा जन्म झाला आणि म्हणून म्हणून मी आपल्याला विनंती करा ती था थांबा तुम्हाला सोडतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी पेनुराणी पेनुराणी नरखेड इथं चरणराज चौरे आणि संतोष पाटील इथं आपली संगीता वसेकर पण पंचायत समिती आणि कोण कोण आहेत हे लोक पंढरपूर तालुका लक्ष्मी टाकी जिल्हा परिषद उमेदवार दीपक चंदन शिवे पंचायत समिती उमेदवार वहिनी महेश साठे गोपाळपूर जिल्हा परिषद उमेदवार प्रियांका अशोक परांडे आणि पंचायत समिती वाखरी सागर गोडसे ते सगळे जे काही युतीचे उमेदवार आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादीचे त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे ही मी विनंती आपल्याला करायला आप आलो आहे आणि आपल्याला मी एवढंच सांगेन जे आपले युतीमधले उमेदवार आहेत त्यांची नावं काही राहिली असतील परंतु आपल्याला एवढं सांगेन की या भागाचा विकास करायचा असेल ही ग्रामीण भागाची निवडणूक आहे शहरामध्ये विधानसभेत तुम्ही आम्हाला मतदान केलं नगर परिषदेमध्ये केलं महापालिका झाल्या आता जिल्हा परिषद पंचायत समित्या गावाचा विकास करण्याच्या या निवडणुका आहेत अरे बोल उद्याचं भवितव्य फैसला करणाऱ्या निवडणुका आहेत तुमच्या बाळांचं भवितव्य सुरक्षित करणाऱ्या निवडणुका आहेत या ठिकाणी विकास धंदा आणणारी या निवडणूक आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढी विनंती करतो की या भागामध्ये जे काही पाण्याचा विषय आहे सीमा सीमाभोगावधी जोड कालवा बाबत हे बघा इथं जिया हा जिया आता मी आपल्याला सांगतो दीपक कपूर जे आहेत आमचे सेक्रेटरी त्यांना मी तात्काळ सांगतो आणि याला आपल्याला न्याय देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते केल्याशिवाय काही लोक येतील आश्वासन देतील परंतु आपल्याला सांगतो आम्ही खोटं आश्वासन देणार नाही आता निवडणुकांमध्ये येतील लाडक्या बहिणी भावांना काय काय सांगतील पण मी आपल्याला सांगतो या भावाने आपल्या सरकारने हे फक्त भाऊबीज आणि दिवाळी नाही किंवा निवडणुकांपुरती ओवाळणी नाही तुम्हाला दर महिन्याला स्वरूपी तुमच्या खात्यात जमा होणारी ओवाळणी या भावाने दिलेली आहे त्याची कधी बंद होणार नाही आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की या निवडणुकांमध्ये जे उमेदवार आपले आहेत या सगळ्यांना मतदान करा सात तारखेला या ठिकाणी जे आपल्या स्वाती दीपक गवळी संगीता वसेकर जिल्हा परिषद आणि चरण चौरे घेतलं तुझं नाव संतोष पाटील चरण बाद्राव पा <laughs> आणि म्हणून आपल्याला मी सांगतो मी काय काय केलंय ते आता मी इथं सांगत नाही मोळ पंढरपूर आळंदी पालखी महामार्ग पूर्ण करण्याचं भाग्य मला मिळालं मी मुख्यमंत्री असताना पंढरपूरला भाविक जाताना जवळ अपघात झाला होता ना त्यात पाच भाविक ठार झाले होते या उमेश पाटील या सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि करू गटाचे उमेदवार ट्रॉमा केअर सेंटरची मागणी आहे नक्की उभं करू आपण या भागातून उजनी डावा कालवा जातो मात्र हा कालवा ठिकठिकाणी ना आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय भविष्यात कालव्याच्या दुरुस्तीबरोबर त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे हे देखील आपण करू आणि म्हणून मोहोळ तालुक्यामध्ये जे जे काही आवश्यक आहे ते या ठिकाणी केलं जाईल कृषी प्रक्रिया उसावर एक प्रक्रिया उद्योगाची आवश्यकता आहे त्या देखील लक्ष घालू आपण त्याचबरोबर राऊरी कृषी विद्यापीठाशी निगडीत कृषी विज्ञान केंद्र मोहोळला आहे मात्र त्याचं काम राजूबरोबर चालत नाही का पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला जे काही आवश्यक आहे ते करू आणि आम्ही घरात बसून कारभार नाही आखत बांधावर जाऊन करतो बांधावर जातो शेतावर जातो आमच्याकडे फेसबुक लाईव्ह नाही फेस टू फेस आहे आणि त्यासाठी मी आपल्याला वडवळ नागनाथ मंगळवेढा मा शिरस यासारखे एक्केचाळीस तीर्थस्थळांच्या विकासासाठी सत्याऐंशी कोटी आपण मंजूर केले अक्कलकोट तीर्थक्षेत्र योजना आहे त्याला देखील दिलेली आहे आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री सडक योजना दोनशे त्र्याहत्तर किलोमीटरचे रस्ते पूल यासाठी सत्याहत्तर कोटी मंजूर केलेले आहेत खड्डेमुक्त रस्त्यासाठी जिल्हा परिषद मात्र एकशे एक्केचाळीस रस्ते पुलांच्या दुरुस्तीची कामं आपण हाती घेतलेली आहेत अशी अनेक कामं आपण हाती घेतलेली आहेत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो मोहळ तालुक्याला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही कोणी काही लोक सांगत असतील पण काही चिंता करू नका मी अरे बाबा मी उपमुख्यमंत्री आहेत अरे बाबा मी मुख्यमंत्री पण होतो मी उपमुख्यमंत्री आहे त्यामुळे चिंता नसावी पैसे विकासाला मिळतील कुठेही डावं उजवं केलं जाणार नाही आणि म्हणून जी जी काही कामं असतील ती करण्याचं या ठिकाणी मी शब्द देतो आणि आपल्याला माझी विनंती आहे की नरखेड गटामध्ये ज्योत्ना पाटील ही आपल्या उमेदवार नाही तिथं आपल्या आघाडीचा धर्म पाळा आघाडीचा धर्म आपण पाळला पाहिजे बघा तुमचं हे सगळं जे काय जे विकास काम आहे सगळ्या योजना आहेत त्या सगळ्या योजना कुठली योजना कुणी सांगितलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही कुठली योजना बंद होणार नाही म्हणजे नाही आणि म्हणून आता इकडे सगळे आहेत उमेश दादा राजू दादा कोण कोणपणा दादा, दादा। पन्नास वर्षापासून सीमा सीना भोगवती जोड कालवा जो राणेसाहेबांपासूनचा आहे नारायण राणेसाहेबांचा पाठपुरावा करता पण मी आपल्याला शब्द दिला या ठिकाणी तात्काळ आणि राजू खरे आमदार आपले कपूरजींना भेटले आता कपूर लवकर वर पेटवायला म्हणजे उद्घाटन ते मार्गी लावलं आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण येत्या सात तारखेला सात तारखेला काय घ्याव आणि काय नाही इथे कोण दादागिरी करतो काय नहीं। अरे बाबा एक लक्षात घ्या जनतेसमोर कोण आहे का जनता जनार्दन सर्व आहे इथं मालक कुणी नाहीये मालक ही ना जनता आहे आणि मालक बनण्याचा प्रयत्न जे जे लोक करतात त्यांना भुईसपाटी जनता करून टाकते हा महाराष्ट्राचा इतिहास आहे हा या महाराष्ट्रातला भूमीचा इतिहास आहे म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे आणि त्यामुळे पोलीस बांधव इकडे आहेत आपले कायदा सुव्यवस्था नीट ठेवा निवडणुका तर येतील जातील परंतु आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास वाढला पाहिजे ही जबाबदारी आपली पोलीस डिपार्टमेंटची आहे आणि म्हणून सत्ता काय येते जाते माणसं बदलत जातात पण अधिकारी तिकडेच असतात त्यामुळे अधिकाराला चिंता करायची काय तुम्हाला गरज नाही आणि म्हणून सात तारखेला मात्र धनुष्यबान असेल तिथं धनुष्यबान घड्यावर असेल घड्या गाव आहे राजी सुरव आहे त्यांनी बरोबर कुथारी वाजवलेली आहे पंचायता धनुष्यबान धनुष्यबान ठीक आहे उमेश पाटील आपले कुरुल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत पंचायत समितीचे उमेदवार धनाजी माळी आणि केशव पाटील सर्व घड्याळावर उभे आहेत त्यांना देखील आपल्याला मतदान आणि त्यांना देखील आपल्याला विजय करायचा आहे मी आपल्याला एवढंच सांगतो ज्यासाठी तुम्ही ज्यांच्या प्रचाराला तिथे आलेला यांना तुम्ही मतदान करा बाकी विकासासाठी निधी देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल हा शब्द मी आपल्यावर देतो हा शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे मी जास्ती उगाच अधिकचं काय बोलत नाही तुम्हाला माहित आहे ना दोन हजार बावीसला या महाराष्ट्रामध्ये पाहिलं ना आपण क्रांती घडवली ना आपण सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं की नाही एकनाथ शिंदेच्या माग पन्नास आमदार उभे राहिले विश्वासामुळे एक शब्द कमिटमेंट पाळणारा कार्यकर्ता नेता म्हणून एकनाथ शिंदेची ओळख आहे त्यामुळे मी तुम्हाला जे जे इथं बोललोय त्यातला एकही शब्द खोटा होणार नाही हा शब्द तुम्हाला मी देऊन जातोय फक्त निवडणुकांमध्ये मतदानाच्या दिवशी योग्य पद्धतीने मतदान करा आणि या आपल्या महा आघाडीला आपण निवडून द्या नितीन निळे पंढरपूर तालुक्यातले नितीन निळे पोखरापूर नितीन निळे हे आपले उमेदवार आहेत त्यांनाही देखील आपले राजूची तुतारी आहे त्यांना पण <laughs> अरे चिरणराज तुझं काय करू चरणराज चौरे जिल्हा नियोजन सदस्य आहे काय अरे विहिरी पडून पुढून इथपर्यंत आलं तर मेहनत करतो म्हणून आलं नाही आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून त्या ठिकाणी मला आणखी एक सभा आहे पंढरपूर टाकळी जिल्हा परिषद गट दीपक जालिंदर चंदन शिवे आणि रोहिणी महेश साठे टाकळी पंचायत समितीगण दोघांच्या निशाने आहेत धनुष्यबाण धनुष्यबाणा समोरचं पण बटन दाबा आणि आपल्याला या उमेदवारांना विजय करा कुठे आहे घेतलं नाव हो। अरे आता सगळे नावं घेतले हो। डबल घेतले तर विसरतील लोक तुम्ही काही लक्षात ठेवू नका फक्त निशानी लक्षात ठेवा बाकी काही ठेवू नका बस आणि एवढं सात तारखेला तुम्ही महायुतीला मत म्हणजे विकासाला मत महायुतीला मत म्हणून तुमच्या गावाचा विकास झाला पाहिजे तुम्हाला या भागामध्ये पाणी रस्ते दिवाबत्ती ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे ग्रामीण भागाचा विकास जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून या निवडणुका फार महत्वाच्या आहेत फक्त मतदान करण्यापुरती मर्यादित नाही तर उद्याचा तुमचा भवितव्य घडवणाऱ्या आहे निवडणूक आहे मुला बाळांचं भवितव्य घडवायचं निवडणूक आहे हा तुमच्या भविष्याचा फैसला घडवणाऱ्या निवडणूक आहे आणि म्हणून सगळ्यांनी सात तारखेला बरोबर मतदान करा आणि आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करा एवढीच विनंती आपल्याला करतो धन्यवाद जय हिंद जय महाराज पक्षप्रवेश अनेकांचा आज एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय प्रियांका परांडेला कोण धमकी गोपाळपूर जिल्हा परिषद गटाची प्रियांका परांडे तिने प्रियां मला आता इथं अर्ज दिलाय अच्छा काय तुम्हाला धमकी आहे आणि काय लाडकी बहीण कसली आहे त्या लोकांना बरोबर नाही आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो हिच्या माझी लाडकी बहीण नाही लाडका भाऊ इथं आहे त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही कुणाला घाबरण्याची आवश्यकता नाही आपण कायदा पाळणारे हो। आहोत आणि कोणी मस्ती करत असेल तर त्याला देखील योग्य पद्धतीने आपण बंदोबस्त करू काळजी नसावी बिंद आज आपले प्रचार उमेदवार आहे ना हा बाबा जिंका धन्यवाद जय हिंद जय महात धन्यवाद या ठिकाणी या ठिकाणी अनेकांचा पक्ष प्रवेश होणार आहे एकनाथजी साहेबांच्या उपस्थितीमध्ये अनेकांचा सा पक्ष प्रवेश होणार आहे सागर लेंगरे यशवंत नरोटे असे अनेक जण आहेत विशाल माने अशा अनेकांचा पक्ष प्रवेश होणार आहे